नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि तुम्ही बघत आहेत की सध्या आपल्या ह्या पूर्ण ड्रॅगन साधारण एक 4 एकराचा बाग आहे आणि आपल्याला त्याचं बेसोल डोस घालायचं काम चालू आहे. आपण पूर्ण झाडांना पूर्ण असं बघू शकता, कारण ड्रॅगनला असं गोल प्रकारे रिंग केलेले आहे आणि रिंगमध्ये साधारण आपण प्रति अर्धा किलो ह्याप्रमाणे बेसल डोस घालत आहे. आणि आपण बेसल डोसामध्ये 14-35-14 सुपर आणि कोंबो किटची गोणी ॲरिच कंपनीची प्लस हुमिक ॲसिड हे आणि प्लस लिंबोळी पेंट हे सगळं मिक्स करून आपण घालत आहे. कारण हे झाड आपले साधारण 5 ते 6 महिने पूर्ण लागवड झाले आहे आणि बागेला बेसल डोस घालणं गरजेचं आहे, कारण की परत जास्त ऊन होतं आणि उन्हामध्ये जर आपण जास्त रासायनिक खत वापरलं तर आपले झाडे असे पिवळं पडतात. त्यामुळे आपण आधी हिवाळा लागायच्या आधीच आपण पूर्ण झाडाला बेसल डोस घालत आहेत, कारण की जर बेसल डोस घातलं तर आपल्या झाडाची ग्रोथ फास्ट होते. आणि आपण मल्टीक्रॉप करत असतो, म्हणजे आपण पेरू, सीताफळ, डाळिंब, ड्रॅगन, आंबे, कारण मार्केटमध्ये कुठल्याला कोणत्या फळाला कधी भाव येईल हे सांगता येत नाही आहे. आपण सगळी पूर्ण आधुनिक शेती करत असतो, कारण काळाची गरज आहे. पारंपरिक शेती न करता थोडंसं आधुनिक आणि हायटेक प्रकारची शेती करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने आपण मॅनेजमेंटसुद्धा त्याला पूर्ण एकदम प्रॉपरली मॅनेजमेंटसुद्धा करत असतो. आणि प्लस आपली शेती करता करता तमाम महाराष्ट्रातले शेतकऱ्यांना आपण जे काय आपण ज्या गोष्टी करतो आणि ज्या पद्धतीने आपण जे काय आहे ते आपण रेल शेतकऱ्याला सांगत असतोच, नुसतंच काहीतरी व्हायरल करायचं असा विषय नसतो. आणि आपण ज्या पद्धतीने शेती करतो त्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या तमाम यंग शेतकऱ्यांनीसुद्धा आणि यंग पिढीनेसुद्धा शेती करणं गरजेचं आहे. नाहीतरच कुठंतरी कुणाच्या मागं पळायचं, कामान दामायचं, वेस्टेज नाद, मोबाईलचं नाही. आपण नाद करा, पण शेतीचा नाद करा, आधुनिक शेती करा आणि पारंपरिक शेतीपेक्षा फळबागामध्ये जास्त फायदा आहे. ज्या शेतकऱ्याला एक साधारण जास्त शेती आहे, तुम्ही साधारण सगळ्या प्रकारच्या बागा लावा, साधारण 3-3, 4-4, 5-5 एकर बाग लावा आणि आपल्याला त्यात आधुनिक शेती करा, कारण की ह्याच्यामध्ये फळबागामध्ये 100% फायदा आहे. फक्त करण्याची इच्छाशक्ती पाहिजे. जो शेतकरी चांगले करतात त्यांच्याकडे जाणं गरजेचं आहे, त्यांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, मल्टीक्रॉप करणं गरजेचं आहे. साधारण एकाच पिकावर न अवलंबून राहता तुम्ही साधारण 4-5 प्रकारचे फळबाग लावणं, 2-2.5 एकर, 2-2.5 एकर सगळ्या प्रकारचे फळबाग लावणं गरजेचं आहे. माझ्याकडे साधारण सगळं 70-75 एकर पूर्ण फळबाग आहे. माझ्याकडे वर्षभर हार्वेस्टिंग चालतं, वर्षभर काम चालतं आणि त्या शेतीमधून चांगला मोबदला होतो. आणि मी करता करता मी तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पूर्ण ह्याच्याबद्दल माहिती सांगत असतो, कारण की काळाची गरज आहे. कारण की तुम्ही पारंपरिक ज्वारी, बाजरी, हरभरा हे जे पिकं केले तर सुधारणा त्याच्या सुधारणा होऊ शकत नाही आहे. आपण आपल्याला जर शेतीमधून पैसे कमवायचे आहे तर फळबाग करणं गरजेचं आहे आणि फळबागामध्ये जेवढे पैसे आहेत तेवढे बाकीच्या क्षेत्रामध्ये, बाकीच्या शेतीमध्ये, पारंपरिक शेतीमध्ये पैसे नाही आहेत. थोडंसं स्टार्टिंगला भांडवल लागतं, पैसे लागतात आणि मॅनेजमेंट लागतं आणि फक्त शेतकऱ्याची करण्याची इच्छाशक्ती पाहिजे. सगळ्या गोष्टी प्रॉपरली केल्या तर शेतीमध्ये खूप फायदा आहे. जो शेतकरी छान शेती करतात त्यांची शेती पाहणं गरजेचं असतं. चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे झाडं घेणं गरजेचं आहे आणि जो शेतकरी आपल्याकडं आपल्याला माहिती सांगू शकतो अशा शेतकऱ्याकडे जाऊन त्याची लागणारी माहिती, मार्गदर्शन, मॅनेजमेंट, नर्सरी, रोपे सगळ्या गोष्टी प्रॉपर घेणं गरजेचं आहे. आणि पारंपरिक शेती न करता आधुनिक शेती करा, काळाची गरज आहे. आणि जर शेतीमधून पैसा जास्त कमवायचा असेल तर शेतीमध्ये जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, प्रॉपर गोष्टी करणं गरजेचं आहे आणि प्लॅनिंगमध्ये करणं गरजेचं आहे. आपल्याला आमची शेती पाहिजे आहे तर समक्ष तुम्ही एक चक्कर मारू शकता. आमच्या सगळ्या प्रकारच्या फळबागा आहे आणि आपण शेतकऱ्याला पूर्ण लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट. नाहीतर आपण असं काय वेस्टेज काय करतात, जे आहे ते शेती जे जे आम्ही करतो आम्ही ते सगळ्या शेतकऱ्याला सांगत असतो. जर शेतकरी तुम्हाला बंधूंना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. फालतू व्हिडिओला लाईक शेअर करण्यापेक्षा थोडंसं जो शेतकरी रेलमध्ये करतो आहे अशा शेतकऱ्यांनासुद्धा लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय किसान.